श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथासरिता या यूट्यूब चॅनलमध्ये. बरेच दिवसांपासून तुम्ही काहीतरी फरक पडण्यासाठी प्रयत्न करत आहात का? किंवा खूप साऱ्या अडचणी आहेत, खूप सारी संकटं तुमच्या आयुष्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला आवश्यक अशी फलप्राप्ती मिळत नाही आणि तुम्ही खूप जास्त कंटाळलेला आहात का? तुम्हाला देवाच्या प्रचिती येण्याची गरज वाटत आहे का? असं जर काही वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे श्री दत्त बावनी याबद्दल. ह्या विषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न चुकता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की श्री दत्त बावनी हे अनुष्ठान म्हणजे काही साधी सोपी गोष्ट नाही. त्यासाठी तुम्हाला आवश्यक असे नियम हे पाळावेच लागतात आणि ते पाळले तरच तुम्हाला त्याची फलप्राप्ती होते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित ऐकून आणि समजून घ्या आणि मगच हे अनुष्ठान करायला सुरुवात करा. श्री दत्तात्रय यांच्या स्तोत्रांचा एक संग्रह असलेलं हे पुस्तिका आहे. यामध्ये बावन्न ओव्या आहेत, ज्यामध्ये श्री दत्तात्रय यांच्या जन्मापासून ते समाधीपर्यंतच्या जीवनातील विविध घटकांचं वर्णन केलेलं आहे. त्यामुळे या स्तोत्राचे रचनाकार श्री रंगावधूत महाराज यांनी याबद्दल सांगितलेलं आहेच की श्री दत्तात्रयांच्या लीला आणि त्यांच्या चरित्रांची आठवण तुम्हाला ह्या प्रत्येक स्तोत्राच्या एका एका ओवीमध्ये होत असते. तुम्ही हे स्तोत्र म्हटल्याने तुमच्या इच्छा या पूर्ण होणारच आहेत, पण त्यासोबत तुमच्या आयुष्यामध्ये सुखप्राप्ती देखील येणार आहे. मग हे अनुष्ठान करत असताना आपल्याला मुख्यतः कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्याला हवे असलेली फलश्रुती मिळण्यासाठी तुम्हाला त्यामध्ये कशी नियमितता पाहिजे, हे सर्व तुम्ही आता पुढे पाहणार आहात. दत्तगुरूंच्या कृपेने पिशाच्यवादामुळे त्रस्त त्रस्त असलेल्या लक्ष्मीबिंदू त्रिपाठी यांच्यासाठी त्यांनी हे स्तोत्र लिहिले होते. या दत्तबावणीलाच आपण दत्त चालिसा असं देखील म्हणू शकतो. याच्यामध्ये एकूण बावन्न ओव्या आहेत. तुम्ही ज्याप्रमाणे हनुमान चालिसाच्या प्रत्येक ओवी हे आणि स्तोत्र हे न चुकता म्हणत असता, तसेच तुम्हाला दत्तबावणी देखील म्हणायची आहे. दत्तप्रभूंनी प्रकट होऊन हे सुचवले होते की ह्यातली एकही ओवी तुम्हाला म्हणताना कमी करायची नाही. वर्षाचे बावन्न आठवडे आणि गुरुचरित्रामधले बावन्न अध्याय जसे आहेत तसेच ह्याला देखील असलेले बावन्न ज्या ओव्या आहेत त्यामुळेच ह्याला दत्तबावनी असं नाव दिलेलं आहे. श्री गुरुचरित्र, श्री दत्तपुराण, श्री दत्त महात्म्य, श्रीपादचरित्र स चरित्रामृत यांचे सार म्हणजेच दत्तबावनी, म्हणून ह्याला दत्तबावनीला विशेष महत्त्व आहे. तुम्ही याचे नियमित जर पठण केले तर तुम्हाला आध्यात्मिक उन्नती होते.
तुमच्या राहिलेल्या अपूर्ण इच्छा ह्या पूर्ण व्हायला सुरुवात होते. याचे पठण केल्याने तुम्हाला संकटांपासून मुक्ती मिळतेच, तर त्यासोबतच तुमचे आरोग्य सुधारते आणि दीर्घ प्रकारचे जे आजार आहेत त्यापासून तुम्ही बऱ्याच दिवसांपासून झुंजत आहात यामधून देखील तुम्ही बरे व्हायला मदत होते. तुमचे मन शांत होऊन तुमच्या मनामधून सर्व नकारात्मक आणि वाईट शक्ती दूर व्हायला मदत होते. चला तर मग आता ह्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनुष्ठान कसे करायचे आहे हे आपण आता याआधी पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला लागेल ते एक चौरंग, त्यानंतर त्यावरती अंथरण्यासाठी एक वस्त्र आणि त्यासोबतच तुम्हाला लागणार आहे धूप, दीप, अगरबत्ती, दत्त महाराजांची एक मूर्ती किंवा त्यांची प्रतिमा, दत्त बावणीची पुस्तिका. गुरुवारी सकाळी लवकर उठून तुम्ही स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे घालायचे आहेत. चौकन पाट स्वच्छ धुवून तुम्हाला त्यावरती दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. त्या फोटोसमोर तुम्ही देवपूजा करता त्याच पद्धतीने धूप, दीप, अगरबत्ती आणि फूल आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर सगळे झाल्यानंतर तुम्हाला श्री दत्त बावणीची पुस्तिका उघडून शांतपणे श्रद्धेने बावन्न वेळा ही दत्त बावणी म्हणायची आहे. सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट लक्षात ठेवा की ही दत्त बावणी तुम्हाला बावन्न वेळा म्हणायची आहे. दत्त बावणी म्हणण्यापूर्वी आणि नंतर दत्त महाराजांना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. जेव्हा ती तुम्ही पूजा आरती आणि सर्व विधी झाल्यानंतर तुम्ही वाचण्यास सुरुवात करणार आहात त्या अगोदर देखील तुम्हाला तुमच्या मनामध्ये तुम्ही ही दत्त बावणीचं जे अनुष्ठान आहे ते तुम्ही हे कशासाठी करत आहात, त्यामागं तुमचा हेतू काय आहे हे तुम्ही दत्त महाराजांना सांगायचं आहे. आणि दत्तबावनी एकदा वाचून झाल्यानंतर देखील तुम्हाला आणखीन एकदा ही दत्तबावनी कशासाठी करत आहात किंवा त्याचं अनुष्ठान का करत आहात हे महाराजांना सांगायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला श्री दत्तांची आरती करायची आहे आणि महाराजांना शरण जायचं आहे. हे अनुष्ठान केल्याने तुम्हाला अनेक प्रकारच्या समस्यांवरती उपाय मिळणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे दत्त महाराजांची कृपा प्राप्त होते आणि तुम्हाला मनशांती मिळते. तुमच्या ज्या वै वैवाहिक जीवनामधील जर समस्या असतील, कितीही दीर्घ प्रकारचे तुमचे आजार असतील तर त्यामधून तुम्हाला निश्चितच यामुळे मार्ग प्राप्त होतो. कारण की ही दत्तबावनी करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा लागतो तो म्हणजे तुमच्यामध्ये असलेला संयम. बावन्न गुरुवार तुम्हाला ही दत्तबावणी करायची असते, त्यामुळे त्यासाठी असलेला संयम हा तुमच्याकडे असेल तरच ती व्यक्ती ही दत्तबावनी करू शकते. त्यामुळे तुम्हाला ह्यामधून मार्ग प्राप्त निश्चितच होतो आणि मोक्षप्राप्ती देखील नक्कीच मिळते. त्यामुळे हे अनुष्ठान करत असताना तुम्ही मना मनापासून करा. फक्त एक पूजा अर्चा करायची आहे अशा पद्धतीने जर तुम्ही दत्तबावणी करण्यासाठी गेला तर तुम्हाला त्यामधून फलप्राप्ती कदाचित मिळणार नाही.
आता ही दत्तबावनी म्हणताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जी अगरबत्ती देवासमोर लावलेली आहे त्याचा जो अंगारा जो पडणार आहे तो तुम्हाला टाकून द्यायचा नाही, तो तुम्हाला साठवून ठेवायचा आहे. प्रत्येक गुरुवारी किंवा दररोज देखील तुम्ही ती दत्तबावनी म्हणताना लावलेला जो अगरबत्तीचा अंगारा आहे तो तुम्ही घरातल्या सदस्यांना रोज म्हटलं तरी लावायचा आहे. त्यामुळे दत्त श्री दत्तांचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतात. कारण ही जी दत्तबावनी आहे त्यामधील प्रत्येक ओवी आणि प्रत्येक शब्दाला श्री दत्तांचा आशीर्वाद मिळालेला आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे दत्तबावनीमधील प्रत्येक शब्दाचा उच्चार देखील तुम्हाला खूप स्पष्टपणे करायचा आहे. त्यामधील एकही ओवी तुम्हाला वगळायची नाही आहे. ते व्यवस्थित आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने जसे उच्चार दिलेले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला म्हणायचे आहे. जर तुम्हाला संस्कृतमधील दत्तबावनी म्हणायला जमणार नसेल तर त्याचे मराठीमधील अनुवादित केलेले जे पुस्तिका आहे ती तुम्ही आणू शकता बाजारामधून आणि त्यामध्ये दिलेल्या अनुवादानुसार प्रत्येक ओवीनुसार तुम्हाला ही दत्तबावनी पूर्ण करायची आहे. पण सर्वात महत्त्वाची एक गोष्ट अशी सांगितली जाते दत्तबावनीबद्दल की दत्तबावनीचे जे मूळ स्वरूपामध्ये असलेली जी पुस्तिका आहे त्यामधील शब्दोच्चारांचा तुम्ही थोडासा प्रयत्न केला आणि तीच दत्तबावनी जर तुम्ही म्हणायला शिकलात तर तुम्हाला त्याचा प्रभाव जास्त जाणवला जातो, कारण की त्यामधून मूळ भाव प्रकट होतात आणि तुम्हाला अन अपेक्षित असे जे त्यामधून आशीर्वाद मिळण्या मिळायचे अशी तुमची इच्छा आहे ते आशीर्वाद तुम्हाला मूळ भाषेतील उच्चारांमुळे, स्तोत्राच्या अर्थामुळे आणि त्यातील भावांमुळे ती प्राप्त होतात. तुम्ही जर गुरुवार करत असाल आणि श्री दत्तांचे जर भक्त असाल ना तर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की दत्तबावनी म्हणजे तुम्ही साक्षात श्री दत्तात्रयांना प्रसन्न करण्याची क्षमता ह्या दत्तबावनीमध्ये असते. तुम्ही दत्तबावनी स्तोत्राचे पठण आणि अनुष्ठान अनेक प्रकारच्या समस्यांवरती तुम्हाला मात करण्यासाठी मदत करतं. तुमच्या घरामध्ये असलेली जर तुमच्या घरामध्ये जर मानसिक शांतता नसेल, नकारात्मक विचार असतील आणि चिंता आणि तणाव हा कायमचा जर तुम्हाला दूर करायचा असेल तर तुम्ही ह्या दत्तबावनीचं अनुष्ठान प्रत्येक गुरुवारी करायचं आहे. तुम्हाला त्यामधून निश्चितच फलप्राप्ती होते. जसं जसं तुम्ही ही दत्तबावनी म्हणायला सुरुवात कराल त्यानुसार त्या तुम्हाला हा फरक जाणवायला तुमच्या घरामध्ये मदतच होईल. स व्यवस्थित स्नान करून शुचिर्भूत होऊनच तुम्हाला ही दत्तबावनी म्हणायची आहे. मग ती तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी म्हणू शकता, परंतु त्या अगोदर तुम्हाला स्नान करायचं आहे, व्यवस्थित स्वच्छ आवरायचं आहे आणि मगच दत्तबावनी म्हणायला बसायचं आहे, ते तरच मगच त्याचे अनुष्ठान करायचे आहे. आणखी एक गोष्ट जी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये जाणवत असते ती म्हणजे कर्जमुक्ती. कर्जमुक्तीमधून मिळण्यास कर्जमुक्ती मिळण्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा एक पर्याय म्हणून तुम्ही दत्तबावनीचं अनुष्ठान करू शकता. तुमच्या पती पत्नींमध्ये जर वाद होत असतील, कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टींवरून तुमचं नातं जर तुटण्यापर्यंत जरी आलेलं असेल तरी त्यामधून सावरण्याची शक्ती तुम्हाला ही दत्तबावनी देत असते. त्यामुळे मनोभावे सर्वच भाविक भक्तांनी प्रत्येक गुरुवारी ह्या दत्तबावनीचं अनुष्ठान बावन्न गुरुवार करायचे आहे हे लक्षात ठेवा.
सांगितल्याप्रमाणे सांगितलेल्या पद्धतीनेच तुम्ही हे अनुष्ठान करा, त्यामधून तुम्हाला नक्कीच मार्ग आणि यश मिळेल ह्याची खात्री मी तुम्हाला देऊ शकते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जे श्री दत्तांचे भक्त आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती पोचवा, कारण की त्यामधून पण एक प्रकारे आपण त्या दत्तांची, श्री दत्तात्रयांची सेवाच करत असतो. कारण की एखाद्याला अशा संकटामधून मार्ग काढणे हे नेहमीच स्वामी समर्थांना, श्री दत्तांना ती एक आवडणारी गोष्ट आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत व्यवस्थित आणखीन पुन्हा एकदा ऐका आणि दत्तबावनीचं अनुष्ठान करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आपला हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.